Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सोन्याची असो, चांदीची असो व आर्टिफिशियल दागिने असोत, महिलांच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम करतात ते म्हणजे दागिने. प्रत्येक महिलेकडे दागिन्यांचे वेगवेगळे सेट असतात, पण हातात बांगड्या किंवा कडे घातल्याशिवाय लुक कंप्लीट होतच नाही. तर सध्या बांगड्यांऐवजी कशा प्रकारचे कडे घालण्याची फॅशन ट्रेंडमध्ये आहे ते पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे कडे खूपच फॅशनमध्ये आहेत. कोणत्याही प्रकारच्या साडीवर, एथनिक आउटफिटवर तुम्ही अशा प्रकारचे कडे ट्राय करू शकता. मॉडर्न लुक असो, एथनिक किंवा पारंपरिक, त्यासोबत बांगड्या ह्या नक्कीच घातल्या जातात. नाजूक आणि हेवी अशा लेटेस्ट डिझाईन्समध्ये या बांगड्या बघायला मिळतात. या कड्या बँगल्समध्ये सध्या अशा प्रकारच्या two tone, three tone, silver, golden, ब्रासच्या फ्युजनमधील cut designer bangle ही खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला साडीवर किंवा ड्रेसवर हेवी बँगल्स हवे असतील तर तुम्ही अशा लेटेस्ट CNC fancy bangles नक्कीच ट्राय करू शकता. यामध्ये तुम्ही दोन किंवा चार अशा बांगड्यांचा सेटही खरेदी करू शकता. खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स यामध्ये उपलब्ध आहेत. रोज गोल्ड दागिन्यांमध्येही कड्यांचे भरपूर पॅटर्न उपलब्ध आहेत. तसेच रजवाडी पॅटर्नचे असे हेवी डिझायनर कडे, कुंदन स्टोन असे कडे तुम्ही खास प्रसंगी ट्राय करा. रिच आणि खूपच क्लासी दिसाल. ज्यांना साडीवर जास्त बांगड्या घालायला आवडत नाहीत त्यांच्यासाठी तर हे कडे बेस्ट ऑप्शन्स आहेत. डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी तुम्ही अशा प्रेस ॲडजस्टेबल कडा बँगल्स ट्राय करू शकता. तसेच लग्न समारंभात हात भरून काचेच्या बांगड्या घालण्याची प्रथा पूर्वीपासूनच आहे आणि त्या बांगड्यांच्या मागे पाटल्या घातल्या जातात. हातात पाटल्या घातल्यावर लुक राजेशाही आणि घरंदाज दिसतो. लग्न समारंभ स्पेशल तुम्हालाही पाटल्यांमध्ये लेटेस्ट कलेक्शन हवे असेल तर तुम्ही अशा डिझायनर पाटल्या नक्कीच ट्राय करू शकता. सध्या अशा डिझायनर वर्कच्या पाटल्या अधिक फॅशनमध्ये आहेत. या पाटल्यांवर कोरीव काम केलेले असल्याने या पाटल्या खूपच आकर्षक दिसतात. नवीन आणि ट्रेंडी या डिझाईन्स आहेत. पारंपरिक आणि मॉडर्न लुकचे फ्युजन असलेल्या या पाटल्या खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या कानातल्यांचे नवनवीन फॅन्सी डिझाईन्स पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर नक्कीच पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि